हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर हे बघा, आता दिवाळीमध्ये पाऊस चालू आहे. तुमच्याकडे चालू आहे का पाऊस? आमच्याकडे पाऊस झाला आहे बघा. आता मस्तपैकी रांगोळी काढायला जाणार होतो मी. साडेतीन चार वाजले, सडा बिडा टाकून आलो होतो न रांगोळी काढणार होतो. तर हा पहा, देवसवरून आता सडा टाकत आहे न आता काढ म्हणते रांगोळी तू. हा बा, ऐन सणाच्या दिवशी पाऊस येत आहे. दादूचे फटाके गेले. दादूला तर फटाकेच फोडायला नाही भेटत रात्री. <laughs> पाऊस येत आहे का?
रात्रपर्यंत थांबून जाईल. रात्री खाली बघ खाली.
सण नाही ना काय नाही ना, असा पाय न नुसता पाऊस येते मा सणावाराच्या दिवशी.
पाऊस.
आता सण चांगला आहे तर.
आणि खराब होऊन चालली.
हं, चांगल्या जोरानं सुरू झाला.
पण आमच्या इथे नाही येत आहे. पण आमच्या इथे नाही येत आहे. पण आमच्या इथे नाही येत आहे. पण आमच्या इथे नाही येत आहे.
का नाही येत आहे? का नाही येत आमच्या इथे?
पाऊस. हा बाई.
मग हा काव पाऊस नाही तर काव हा?
हा इथे इथे छोटा छोटा थोडस थोडं जास्त.
अच्छा, गॅलरीत नाही येत आहे का?
हे बाई इथे इथे हे बाई इथे गॅलरी इथे.
मस्त आभाळ आलाय चांगलाच.
हम्म आता रात्रमध्ये येणार. फटाक. आता कमी झाला आहे ना?
हम्म. लाईटही गेली वाटते.
लाईट गेली.
हा, साचलेला पाणी चांगला आटत होता ना, आता अजून सुरू झाला काय पाणी?
अ?